<laughs> माय कोण्या सकाळची वाट पाहून राहिली अमालाजा. हाय अबुक्या कुठे गेलता? आ दिला आजीला घरी सोडून आणि चालला गेला हिंडेले. हा हिंदगोडे गाव हिंट अन बुडी घरातच दिली टाकून एकटी. हा <laughs> ये बर ये बर मा सोन्या, ये बर माझ्यावर मा मा लेकरू कुठे गेलत मा? <laughs> आजीले म्हणा गेलता आम्ही भुर गाव हिंडेले, आजीले घरीच ठेवलं का रे? मग आजीले नेलंच नाही, बाबू एकटाच गेलता. हा घ्या माय तुमचा नातू पा, जसा नेला तसा आणला सुखरूप तुमच्या हवाली. हा ते तुमची सून माय बाई. <laughs> अम्मा गोबीचं फूल आलो का बाबा घरी? माय कुठे गेलतो मा सोना? <laughs> मा लेकरू आ <laughs> आलो म्हणा आजीले म्हणा आम्ही घरी.
चला घरात चला.
अरे बापा रे, आले का? लय दिवस मुक्काम झाला शिटू.
<laughs> आ हो काकू, <laughs> आता गेली तर थांबलीच मग. नाहीच म्हणे आई, येऊच नाही दिलं, आजच तर जबरदस्तीनं आलो. <laughs>
माय बाई व, पण इकडे चुई मुंग्या लागल्या होत्या ना. घरातलं दारात, दारातलं घरात काहीच गमे नाही बाई. नातूबाई जसा जसा गेलता तर बाई बाई आजीचा तर जीव का प्राणच गेलता माय, काही गमे नाही. याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी याच्या घरी हिंडे आजी दिवसभर. <laughs> घरात काही गमे नाही.
हो म्हणा इमली आजीले म्हणा, हो या आजीले तुम्ही मगच लागल्या होत्या, गमतच न जात. मा सारखं सोन्यासारखं लेकरू घरी नाही आणि काय गमी नो म्हणा या म्हाताऱ्या बुडीले. हा मग मला कोण आजी आजी म्हणीन? मा बाबू घरी नव्हता ना, मा सोना घरी नव्हता ना, गावा गेलता ना. आ <laughs> त्याला नाही कमी आई, त्याला बी तुमची आठवण तशी पाहायचं इकडे तिकडे. मी तर म्हणू गावा अशी हा आईले पाहिजे म्हणून. <laughs> पाय रे पाय तुझी माय पुळ्या सोडी. हा बघतात तिथे एक त्यांनी पुडी सोडून लगे पाय ती म्हणे लगे मले नाही इतका हुशार आहे मायसारखा झाला बाई हुशार. हा आजीले पायच झसकत होती, आजी दिसली नव्हती. कुठे गेलती मा आजी? आजी तर गोळीच होती, बाबूच गेलता फिरायले. आजी तर गोळीच होती बाबा, बाबूची भात फोन नाही ती. बाबू चालला गेला बापा भूर.
अरे ते मला ते फाईल गा गाडीतच राहिली का हो? आण तुम्ही ते.
हो.
<laughs> आज शांताबाईला काही भूक नाही लागत बाई ना काही झोप नाही लागत. आता तर काय नाताले सोडू का धरू का काय करून काय नाही झालं बाई व.
<laughs> हो ना.
मस्त माय बाई भाऊजाईले साडी ने मोबाईल घेऊन गेलती म्हणते. हा काय म्हणे माय भाऊजाई?
भाऊजाई भाऊजाई काय नाही, काय म्हणणार आहे बिचारी. <laughs> चांगला आहे मस्त.
हो ना, अं, सांगता बाई सांगत जात जात मोबाईल घेऊन गेले, साडी घेऊन गेले. <laughs> साजरा माय आमच्या बेब्बाईच्या घरी गेलती माय बाई. बेब्बाई भेटली होती होती का घरी का गेलती वावरात?
नाही बेबी आत्या होत्या ना घरी. हो दिवसभर आमच्याच जवळ होत्या मग. बाई चला ना माझ्या घरात. बाई इमली बाई या तुम्ही बी घरात या, <laughs> दारात उभं राहिल्यापेक्षा. हो माय बाई चला घरात. मा राजा आला मा ओतीच बतली हे बुदी, ओतीच बतली बुदी बालाजी मुके घेत घरात नेते की नाही नेत? ओतीच ठेवते का? हा मग सोनू लायले घरात नेते की नाही नेत? चल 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 कसं गुदू गुदू हात ते व.
माय बाई वो आले का माय शिटू साडी लय झाक झाक दिसून राहिली.
<laughs> अ, हो हो काकू, अ, साडी आईनं घेतली ना?
हो माय बाई, आईनं घेतली का तोल्या? माय लय साजरी घेतली व, मस्त दिसून राहिली. तो आ गोऱ्या गोऱ्या अंगावर शोभूनही राहिली माय ते तुले, लय मस्त दिसून राहिली व, रंगिंग लय साजरा आणला. आई गेलती का आणायले का तूच गेलती माय?
हा नाही, आई नव्हती गेली, मी नव्हती गेली, <laughs> राजू नेच गेलते. <laughs> अ, याच्या यायला ड्रेस घेतला त्याच्या मापाचा, त्या दिवशी गेलते अ, घ्यायला, तर मग मला साडी, बाबूचे कपडे येणेच आणले, आम्ही नव्हतं गेलो मग. <laughs> यायला लय दगदग होते ना.
माय बाई व, हो व माय शांताबाई सांगत व दिनू गेला रसाडीले. माय रसाडी झाली का दिनूची? माय लंबर लावला बाई व. हा आले का लागे तुमच्या इकडचे आंबे पिकले लागे?
<laughs> आमच्या इकडे आंबेच नाही आहेत, ते अ, विकत आणले होते ना बाबा ना. <laughs> बाबा आंबे पिकले नाहीत ते काय तर, आम्ही तर किती रस खाल्ले, तुम्ही नाही खाल्ला का?
आम्ही खाल्ला, मजाक करून राहिली तुई. <laughs> साजरं झालं माय बाई. सांगत शांताबाई दिनू गेला म्हणत रसाडीचे मायातलं फार सुद्धा माय बाई.
हो माय बाई, येईन बाई, आता वजे वजे तुम्हाला समजायला जाच लागते. हा माई बहीण लय गुणवान झाली आता, मग काय तर मी काही लपवत नाही, आणि तिच्या तोंडावरही सांगतो आणि तिच्या मागंही सांगतो, माई माईच बहीण होय, काय लय लपू माय बाई. हा माई बहीण लय माय बाई आता लय माणूस किती आली माय बाई. आता तर मी तर म्हणतो का राजूच्या लग्नात तुम्हाला समजायला नेते का काय सांगा. जाऊ दे ना माय, तुझा बाई का आले उगाच दिटला होता. <laughs> हा, काही दिट नाही होत, मा बहीण वल्ली करे कांडी आहे, ते दिट नाही होत, कोणती अशी यायची एक दिट होईन म्हणून तिले. <laughs> नाही ना, हाय ते खरं बा ना. अं, माय बाई अं, शिटूले साजरी साडी घेतली, मग अं, लागे अं, बाबूले कपडे, जावई बाले कपडे, रसाई केली ना माय. हो सत्ता मा बहीण पुढाकार घेतला, हो सगळं तिनंच करायला लावलं.
चांगला आहे ना माय तुळसाबाई, देव पावला ना?
देवच पावला. <laughs>
अरे अति जागा उभे, चला ना घरात. चलो चलो काकू चल. मन कर ना काकू म्हटलं, चल चालो इमली काकू चाल घरात बसू चला.
हो चाल बाबा, अहो हे आले तसे अति जाऊ मी. <laughs> ये बा मन कर ना, ये अंदर, आता दारात दारातून नको जाऊ, मना तू घरी आला. चल चहा ठेवतो, चहा पिऊन जाय, दारातून वापस नको जाऊ.
सांग माय बाई, <laughs> ना तू घरी आला तर मला चहा पाजता काय? चला माय बाई मी बी प्यातो, चला.
ए मम्मी, मम्मी ग, काय व योगिता, टमी टमी करत राहतो दिवसभर, तू गेल्यावर हा वाजता जसा मा कानातच घुमीन व मा योगिते. <laughs> काय म्हणता व बाई, इकडे हा मी देवाच्या अंग देवपूजा करून केली व बाई. अगं किती देवपूजा करते आता, कुठली देवपूजा केली? आताच का संध्याकाळची दिवाबत्ती केली ना, अं, काय झालं? अं, कुठले देवपूजावाले घरी कर जाय जरासं, सकाळून अंग धुत झपाय योगिता, सकाळी लवकर उठायचं, सगळे घरातले उठायच्या पहिले उठत जाय, नाही तर सासरा उठल्यावर उठशील नाही मावली. हे पाय दिवस उजायच्या पहिले उठायचं, घर झाडायचे, अंग धुवायचं, पहिले अंग धुत जाय, हा नाही तर ते सासू म्हणेन मायनं काही सांगलं नाही का, पहिले अंग धुवा, अंगावून पाणी घ्या आणि मग घरातला धंदा करा. हा त्या घरात काय चालते काय नाही, त्याचे काय नियम आहेत, हा ते पहिले पाहून घ्या, नाही तर काही काही घरान बाई पहिले अंग धुवा लागते मग घर झाडा लागतात. हा नाही तर माय वच्च्यासारखं करशील. हा आणि देवपूजा करत जाय, देव नाव साजरे. हा साजरं एखादी काही पोथी वाचाव. हा नाही काही तर बारा महिने तरी कर्ज नाही योगिता, पुढे एका परी मग अं, कर नको करू. संध्याकाळच्या पायरी यादीनं दिवा लावत जाय. हा दिवाबत्ती करा सर संध्याकाळी. आणि देवपूजा करताना दिवा लावताना डोक्षण पदर घेत जाय. ते असते का आता? तू तर मला या आधी काहीच नव्हतं सांगितलं ग. आता डोक्यावर पदर घेतला काय नाही घेतला काय? मी साडीच नाही घातली, ड्रेस घातला तर मग काय ओढणी घेत बसू का डोक्यावरून? आणि मी जर तिथे अं, अं, असेच कपडे घातले तर मग इथे तर मी काय बसू का ओढण्या वागवत? सांग ना काय करा पोरीचं आता? का तू गेल्या गेल्या का हे असे बांडे कपडे घालशील का आता ती? हे लाज आहे का तुझ्या जीवाले? माय बाई त्याच्या घरी काय चालते काय नाही हे पाहून करा. पहिले साड्याच घालजो योगिता, मी तुला सांगतो. आपस तुझी सासू काय म्हणते, तो बा काय म्हणते, त्यानुसार मग तो ती इकत घेजो माय मावले. नाही तर मला फोन करतो, मी घेईन तुला घेऊन. पण पहिलेच गेल्या गेल्या असे कपडे घालू नको तो ती. काय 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 लाज आहे का तुला जराशी? काही बी गावात राहशील ना माय, तिकडे गेली त्याच्या संग तर मग कॅनडात तर मग काही घाल माय, तिकडे काही गरज नाही. पण जिथलं गावात आहे त्यातलं साजरी साडी घाला. हा साजरं पटपट उठा, पटकन पटपट धंदा करा. नाही तर बसलो ते फोन पाहत आणि व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवत, लोकांचे स्टेटस पाहत, त्याच्यातच दिवस गमावशील. सकाळी उठल्या उठल्या फोन नको हुसकत जाऊ. सकाळी उठल्या उठल्या अं, आपल्या घरातले कामं करा, अंगतोंड धाव स्वच्छ, इनी फणी करून वस्त पद्धतशीर टिकली लावा, भांगात कुकू भरा आणि देवपूजा करा. मग सासरे उठले की त्याला पाणी नेऊन द्या, चहा नेऊन द्या. आता तोंड ढाले पाणी द्या लागते नाही द्या लागत, कसं आहे तर ती काय नाही तर ती गेले की कळतेच बाई. हा नवरा उठला की नवऱ्याले अं, तो ब्रश करा म्हणा, तोंड धुवा म्हणा, तोंड धुवून आला की पाणी द्यावं प्यायले, चहाची कपबशी घेऊन हजर राव. आणि चहा करशील स्वतःचा तर एकटीचाच करशील, अति करतो तसं सासूचा बी करत जाय. दोघी ती सासू जर उठेल असली पहिले हा तर नाही तर बस केला आपला आणि बसलो शिप शिप करत ते, तसं नाही. आणि ते स्वयंपाक खोलीतच चहा प्यायचा, जिन्याच्या पायऱ्या ढूंढत जायचं नाही की पायऱ्यात बसून मी मस्त चहा पितो, तसं करायचं नाही. तर तीच चहा करायचा, एक कप सासूला द्यायचा, एक कप आपण घ्यायचा आणि सासू संग बसून तर तीच चहा प्यायचा. एवढं फक्त चहाच रमायण आहे काय? मी करतच नाही, चहाच सोडून देतो मी, चहाच नाही पेत. बाबा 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 बाबा, म्हणजे सकाळचे दोन तीन घंटे ते या चहा पाण्यातच जातात. मग मला हा उठला का त्याच्या उघडे चहा न्या, तो उठला का त्याला ते चहा द्या, मी चहाच नाही पेत. सांग माय काय पोरगी, तू पे की नको पिऊ तरी घरातले करून द्या लागते. नाही तू असं म्हणशील मी चहा नाही करत, मी करत पेत नाही तर मी करतही नाही, तसं नको म्हणू माय. तू कर घे की नको घेऊ, तुला घ्या नाही वाटला आणि तरी बी सासून म्हणलं का बा जरासं का चहा पाहिजे तर भातच ठेवाव चहा साजरा काय, नाही तर मग मला काही घ्या लागत नाही आई, तुम्ही करा, असं नको म्हणू. पहिले पहिले काहीच नसते चालत, पहिले पहिले सगळं नमून राहा लागते, वैखा लागते त्या लोकाईले. त्याची प त्याची जरासा अभ्यास करा, कसं चालते आपल्या घरी, वातावरण मोकळं आहे का, आपल्या सासूचा स्वभाव कसा आहे, सासऱ्याचा स्वभाव कसा आहे, नवऱ्याला काय पटते काय पटत नाही. दाखवायचे दात अलग असतात नवऱ्याचे आणि लपवायचे दात अलग असतात बाई, हे ध्यान ठेवजो. आता पुढे पुढे तर पाहुणा काही बी म्हणू त्याच्या विश्वास नाही ठेवायचा. तो वागते कसा, त्याला घरात आपण कसं वागलेलं आवडते, हे सगळं पहिले पायाचं आणि त्यानुसारच वागायचं, नाही तर मग बस.
कुठे जायचं असलं की सासूला संग न्या. सासूंचं म्हणलं मंदिरात चाल तर जात जाय, नाही तर मग काय आहे मंदिरात आणि मी नाही येत आणि घरीच तर देव आहे आणि माझी वार येते आणि मला काम चालू आहे, असे नखरे ती नको दाखवू. सासूंचं म्हणलं बाई आज सोमवार आहे चाल मंदिरात, आज गुरुवार आहे चाल मंदिरात, जायचं. हा उपास तपास करत जाय एखादा दोन तरी, नाही तर बस मी नाही उपास करत असं नाही. हा बारा महिने योगी ते सबन जसं मी राहतो तशी राह. मग एका पुरी तुझ्या घरी काय पोटो मग मला सांगतो एका पुरी. आई मम्मी बारा महिने मी इथंच राहतो, त्या लोकांना फोनवरच विचारतो तुमच्या घरी काय काय पटते. मम्मी हे तर काही आहे व, मी उपास केला की तुला माहिती आहे ना मला भूक लागते. मम्मी मी उपास नाही करत, माझं काम सुरू झालं मी मंदिरात खायला जाणार आहो. मम्मी सकाळी किती वाजता उठा लागते व, तू उठत तेव्हा का व? मी नाही उठत, माझी झोप नाही होत ना तुला माहिती आहे ना. मग माझी झोप नाही झाली की माझा चेहरा चेहरा डल दिसते, माझे डोळे खाजवतात ना मम्मी झोप नाही झाली की. मी सात वाजताच उठत जाईन. <laughs> मी आडच आहे मायला करू. अहो काही नाही, हे फक्त ऐकायला वाटते तुले, एकदा केलं की काही वाटत नसते. योग्य ते सवय पडते. ओ ती नीरा तू लहान लहान करता करता लहानच राहिली. हा लग्नाला आली तरी तो बाबा म्हणते लहान आहे, झोपू दे झोपू दे पोरीले लहान आहे ते. माय बाई तर ती नसते म्हणत कोणी लहान, तर ती दोक्षा रक्षिदा पडले आणि तू गेली की झालं सारा घराच्या जबाबदाऱ्या तोल्यावर पडतात. मग तर ती नाही म्हणत कोणी की पोरगी लहान आहे जाऊ द्या, तर ती मग तू जबाबदार सून म्हणून तुला वागा लागते. ते थोडी विचार करते कोणी की एका दिवसात जबाबदारी कशी काय शिकल्या जाईन ते. हा लग्नाच्या आधी पोरगी अल्लड असते आणि डोक्षा रक्षिदा नाही पडल्या घरी सासरी गेली नाही तर लागी पोरगी जबाबदार होते. ही आता समाजाची मान्यताच आहे बाई, कोणी समजून नसते घेत. जबाबदार सून म्हणूनच तुला वागा लागेल तर ती नाही तर दातवानावर शिक्केच मारतील ते लोक की अशीच आहे तशीच आहे, काय शिकवलं मायबापानं काहीच येत नाही. मम्मी एवढं सगळं होतं ते आधी कोण नाही सांगितलं व, काय लग्नच नसतं केलं. मम्मी मला तर काहीच येत नाही हो. मम्मी त्याच्या घरी ना धुणं भांडी सगळं घरीच करतात, तू कसं करतो तसंच. स्वयंपाक बी त्याच्या त्या माझ्या सासूले सगळा स्वयंपाक आवडते म्हणते, म्हणजे मला आलेला. मम्मी मला तर काहीच येत नाही हो. मम्मी शिकून मला चालणं पटपट. मम्मी बेसनाचा लाडूच्या वेळेस पाक कसं करत जाऊ हो? मम्मी ते पुरणाचं कसं पाहिजे हो, ते पुरण पुरण त्या कणकीत भरलं की ते फाटतेच तर खरी हो. मम्मी ती पुरी फुगतच नाही हो तेलात गेली की चपटीच होती लेकाची. तुला पुऱ्या कशा फुगतात हो मम्मी? <laughs> किती म्हणावं योगी ते की बाई कर व बाई कर व बाई, मी नाही करत, मी तर माझ्या घरी नोकर ठेवीन, मी कायले स्वयंपाक करून, मी कायले भांडे घासू. कैलं आ अजून तर दिल्लीचं घर लय दूर राहिलं. काय फोनवर म्हणत का तुला पाहुणे? हो ना आई, माझी सासू बोलली फोनवर मला संग, तुला सांगू नका तू तर येतही नाहीस, तुला खुनावं मी तर त्यावेळेस. आणि माहित आहे का माझ्या सासूले साडी घातलेलं असं तू कशी राहतं कुंकू लावून हातात बांगड्या आणि गळ्यात ते सगळं तसं आवडते. आणि सगळे घरातले कामं माझी सासू स्वतः करते एकटी, ते कोणाच्याच बाई लावत नाही कधीच नाही. आणि सगळे स्वयंपाकात अगदी परफेक्ट पाहिजे. आणि माहिती आहे का मम्मी त्याचा स्वभाव स्ट्रिक काय म्हणतात, दिनू दादा सांगी नाही का की सासूचा स्वभाव लय कडक आहे. मम्मी कसं होईल मग मला? जाऊ दे मी यायले म्हणे लवकर इंटरव्ह्यू द्या आणि ज्या कंपनीत लागेल त्या कंपनीत जॉईन व्हा आणि चाललं जाऊ बापा तिकडे, मुंबईत जा, पुण्यात जा, कॅनडात जा, का तिकडे आफ्रिकेत जा, का तिकडे वाळवंटात जा, पण ती नोकरी करा आणि चला.
अरे योगिताची आई.
हा जी अति हा मी.
<laughs> अरे योगिता आहे का बाई? अं, सकाळी ते कपड्याचा नेम आणला म्हणजे अं, शांताराम भाऊचा फोन आला, कपडा लवकर घेऊन घेऊ म्हणत. अं, सकाळीच म्हणत ते. मी म्हणलं काही भरून नाही, आपली पुरी तयारी आहे, आपण त्याच्याच फोनची वाट पाहून राहतो. अं, तर सकाळी बाई अं, कपड्याला जावं लागते. हा अं, म्हटलं होय अं, ज्योत्स्नाला फोन करतो का मोनूला करतो, कसं काय कोणाला बोला हिच्या संग लागेल नाही एखादी पोरगी. हा पण लागे म्हटलं जवाई बुवाले म्हणतो, मोठ्या जवाई बुवाले. हा आता लाईने बुवाला तर काय सुट्टी भेटणारच नाही, ते काही ते एका दिवसासाठी फालतूचं सुट्टीचं करायला पुरत नाही. ते फोन लावून देतो, अं, सांगतो जमत असेल सुट्टीचं तर या, नाही तर राहू द्या, आहे की नाही? काय आपल्या जवळचं नुकसान करतं फालतूचं. तर ती कपड्याला येणं म्हणजे काय नाही, दिवसभर हिंडा लागते मागं मागं. काय रे त्या बुवाची ड्युटी पडतं नाही. अं, मोठ्या बुवाले बोलव, मोठा जवाई कसं बरं राहतं जसं. अन लगे हिच्या मामाले म्हणतो. हा अन मोठे भाऊ मी.
हो माय बाई फार सुद्धा मी म्हणू की तुम्हाला की कपडा हे लोक उशीर काऊन करून राहिले, कसं बरं राहते ना. हा एक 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 निपट्ट चालत जाते कपडा फार सुद्धा केलं. अं, सकाळी मग कुठे जातात नाही कसं काय
नाही ते म्हणत पोरीचा कपडा इकडेच घेऊन घ्या खामगावात, आणि पोराचा ते घेते अकोल्यात, पोराचा आपण घेऊन पोरीचा ते घेतात, असं असं चालू आहे काहीतरी. बाई योगिता अं, चांगली साडी घालतो बाई हा, मस्त अशी पद्धतशीर, जास्त फुगली नाही पाहिजे हा, अन जास्त अंगाला चिटकिरी राहिली नाही पाहिजे, जराशी तू पद्धतशीर जाडी गिडी दिसली पाहिजे जरशी हा. लस नको अंगाला चिटकेल नको घालू बा हा, पद्धतशीर घालजो, आणि लस फुगणारी नको घालजो, त्यांना जाडी बी दिसतो हा, पद्धतशीर घालतो साडी हा. अन म्हणलं होय मी लावतो हिच्या मामाला फोन लावतो, दाखव मा फोन, घरीच होता फोन, बरं झालं भाऊच्या फोनवर फोन केला मग त्यानं. मा फोन का मी यादच नाही राहत, घरीच राहते, त्यानं मा फोनवर फोन केले असती, ना घेतला नाही म्हणून भाऊच्या फोनवर फोन केला.
आ, हो पप्पा घालते ना साडी.
अहो मी म्हणतो इकडे येतो.
हा हो आली.
का म्या त्याला होतो म्हटलं, पण सकाळी अकरा वाजे लोक बँकाच उघडणार नाहीत. हा मग मला पहिले बँकेत झालं की नाही, नाही तो असं करतो हिच्या मामाला बोलावून घेतो, मग आपस तो तो जाईन बँकेत, मी पाहुणे आले गेले तर राम राम करायला हजर लागणार नाही, नाही तर वक्तावर मी जाईन बँकेत, चांगलं वाटणार नाही ते. नाही एक तर येणं कारण आपल्याला आज सांगितलं सकाळचे तू म्हणतात, तर आपल्याला जसं मग हिन लागणार नाही है ना.
आ, काही घर नाही, अकरा वाजता बँका उघडली पैसे काढून आणा आणि झालं मार्केटमधल्या मार्केटमध्येच त्याच्यात तीच. शांताराम भाऊच्या हवाले करून द्या पैसे, काही तुमच्याजवळ हिंडू नका घेऊन, बाजारात झाला ते एवढ्याला कपड्याच्या दुकानात हिंडा लागते, तिच्या हवाले करून द्या जा. एवढ्या एवढ्याचे घ्या म्हणा पोराचे कपडे आणि पोरीचे कपडे तर बरं तेच घेऊन राहिले, आपलं काय लागते मग जास्त. योगी ते फसली तू, उद्या कपडा घेणार आणि कपड्याला माझी सासू येतो म्हणते, बापरे उद्या तो उद्या तो मजाच आहे. आता मी जर साडी घालून गेली तर हे म्हणतीन बॅकवर्ड आहे, अडाणीच आहे, आणि मी जर मॉडर्न ड्रेस घालून गेली तर माझी सासू म्हणीन काही खरं नाही, सून काही कामाची गोष्ट नाही, कपडे लेस बापा जीन्स पॅन्ट घालून आली. आता मी कसं करू, साडी घालू, डोक्यावर पदर घेऊ का ड्रेस घालू? फसली योग्य ते तू गेली आता, कटली तू आता, काही खरं नाही तो आलं. हे लग्न म्हणजे एवढं डोकंदुखी असते का हो? बाप रे हे तर काही खरंच नाहीये. म्हणजे नवऱ्याला काय आवडते, सासूला काय आवडते, सासऱ्याला कसं पाहिजे, समाजात कसं वागायचं, त्यांच्या नातेवाईकात गेल्यावर कसं वागायचं, घरातले धुणे धुवा, भांडी घासा, नंदीचे लेकरू ती ती उलचक लेकरू त्याची तारीफ करायला लागली मला, वाव किती क्यूट होतेही म्हणा ते क्यूट, पण त्याला मी क्यूट क्यूट करून त्याचा लाड केला, त्याने माझ्या अंगावर सुसू केली, छी ई गंध.
हम्म, पण मी त्यावेळेस काहीच नाही म्हटलं. त्याने माझ्या अंगावर सुसू केली पण मी काहीच नाही म्हटलं. म्हणजे मग आता हे असंच करावं लागते का? खरंच सांगते, पोरीच्या वडिलांनी हुंड्यात काहीच नका देऊ, हुंडा द्या नका देऊ, सोनं नाणं काहीच नका देऊ, लग्नात मी तर म्हणतो पंगती नका देऊ. सगळा पैसा जमा करा आणि पोरीले मोठाला बामीच्या डब्या घेऊन द्या, कारण आयुष्यभर पोरीच्या सासरी डोक्याला बामच चोळणे आहे, काहीच गत्यंतर नाही त्याच्यापेक्षा. हुंडा नका देऊ रे बाबा हो, मी हात जोडून सांगतो, पंगत तर देऊच नका, काहीच काम नाही. बामीच्या डब्या जरूर द्या पोरी संग, कारण तिले सासरी फक्त डोक्याले बामच लावा लागते.